अरे वा, किती छान छान पदार्थ आहेत जेवायला. पुरणपोळी, मोदक, सोलकढी, वडापाव, किती मस्त. चला आता आपण जेवायला बसूया. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. कोण बोलतंय? पुरणपोळी, मोदक, ते भांडतायत का?
ओळखलत ना मला? अहो, मी आहे सर्व पदार्थांची शान. देवाच्या नैवेद्याला पहिलंच माझा मान. माझ्या नावातच पूर्णत्व आहे. अशी मी पुरणपोळी. गरम गरम पोळीवर तूप टाकून खाल्ले की लगेच दुसऱ्या क्षणी मस्त झोप लागते. म्हणतात ना, चाहूल येता मनी श्रावणाची, होळी तथा आणखी या सणांची, ओढी चलाता पुरणा भरोने, वाडा समस्ता अति आग्रहाने.
अगं पण तुला बनवायला किती ते कष्ट. पुरण शिजवा, भिजवा, लाटा. तुला करायचे म्हणजे जीव अगदी मेताकुटीला येतो. मी बघ अगदी सोपा आणि सरळ. दही घ्या, बांधा, साखर मिसवा की संपलं काम. आणि मुख्य म्हणजे ग्लुटन फ्री सुद्धा. आम्रखंड, श्रीखंड अशा वेगळ्या वेगळ्या मस्त चवी. बोटाने श्रीखंड चाटताना काय मज्जा येते सांगू. म्हणूनच म्हणते, श्रीखंडाची अवीट गोडी, स्नेहाचे ते नाते जोडी, दसरा असो व दारी गुढी, आनंदाने मारा उडी.
अरे काय ते नुसते गोडाचे घेऊन बसलाय, डायबिटीज होईल इतक्या गोड खाल्ल्याने. जरा थोडे तिखट असले की कसं मस्त मजा येते. त्यात मी सगळ्यांचा आवडता. अहो, आजकालचे यू एसची लहान मुलं आजी आजोबांना आजी येतानाचा एक्सप्रेस हायवेवरचा वडापाव घेऊन ये बरं असे सांगतात. बरोबर आहे म्हणे त्यांचे. बर्गरचा मी भावच वाटतो त्यांना, खायला सोपा आणि सुटसुटीत.
आ मोठा आले तिखट म्हणे. माझं आपलं सरळ सोपं काम, फक्त मिसळपाव बनवा आणि पोटभर जेवा. ना पोळी ना पोळी लाटायची झंझट. आणि मिसळीच्या वरचे फरसाण वेचून खायला काय मजा येते सांगू. हां, आणि न तिखट खाणारे जरा सांभाळून खावा, नाहीतर इस्रोला चंद्रावर जायला सहा वर्ष लागली, तुम्ही तर चंद्र तर पृथ्वी वारा कराल.
अरे देवा, म्हणजे तुला खाल्ल्यावर आयुष्यभर स्टँडअप कॉमेडी करायची तर? नको रे बाबा, त्यापेक्षा मी बरी. अहो, जगाच्या पाठीवर कुठेही भाकरवडी म्हटले की मराठी माणसाचा चेहरा अगदी आनंदाने फुलतो. खमंग आणि खुसखुशीत अशी चहाची आणि माझी अगदी खास मैत्री. पण चित्राने मात्र माझी एकट्याच्या जाम पंचायत करून ठेवली.
अरे सगळं मान्य, पण मी कसा बाप्पाचा एकदम लाडका. ना तेल ना तूप, वाफेला ना एकदम हेल्दी सुद्धा आहे. तांदळाचे पाणी लपलं खरा स्वाद, नारळ गूळ मेव्याची असते त्याला साथ. कधी तळणीचे कधी उकडीचे असे प्रकार माझे भारी. लक्ष नसतं पोहताना मजा असते नारी. गरबी तर एक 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 नाकी नऊ. हळू दिसलं मला, मी बाप्पाचे खाऊ.
काय पाहुणं, कसले तरी मिळमिळीत खाणे घेऊन बसलात तुम्ही. या आमच्या गावी, म्हणजे पाहुणचार काय ते सांगतो. रस्सा म्हटला की रा राजांचा राकट सवंगड्यांची आठवण येते आणि लगेच मानाने मुजरा झुकतो. अहो, एक प्लेट रस्सा हाणला की सर्दी बिर्दी काय असेल ते सारे खल्लास. एकदम जालीम उपाय आहे बघा.
अरे अशील पण मोठा, पण मीच मोठी.
अरे अरे थांबा थांबा, भांडतायत कशाला? तुम्ही सगळे आहात म्हणूनच तर अन्नाला चव आहे आणि या मराठी माणसाच्या जिभेचे चोचले पुरवले जातात.